जय भवानी हिंदू हृदय सम्राट बाबासाहेब ठाकरेंचा आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरेंचा उपस्थित सर्व लढवय्या शिवसैनिक बांधवानो भगिनी राणी मातानो दिवसभर आपलं शिबिर सुरू आहे आणि आपण म्हणालात तसेच सर्वजण तुम्ही माझी आतुरतेने वाट पाहत आहे किंवा पाहत होतात होतात ना रे आता त्याला दोन कारण आहेत एक तर माझं भाषण ऐकायला खरंच आतुर असाल किंवा माझं भाषण शेवटचं आहे आणि हे झाल्यानंतर आपण सुटणार आहोत त्याच्यामुळे वाट कशासाठी म्हणजे नेमक्या कोणत्या का गोष्टीसाठी बघतात मला नाही माहिती भाषणाची ना तुम्हाला खरंच धन्यवाद देतो कारण मगाशी शिवसेना प्रमुखांचं मनोगत तुम्ही ऐकलत मी तर भाग्यवान आहे मला मा आणि बाळासाहेबांसारखे आई वडील लाभले आणि त्यांनी माझ्या पाठीशी तुमच्यासारखी जी पुण्या उभी करून ठेवले याच्यासारखं भाग्य हे सत्तेपेक्षा कित्येक पटीनी जास्त आहे कारण सत्ता असली का सगळे तिकडे जातात ही तर जगराटी आहे पण सत्ता नसताना जे राहतात तो खरा निष्ठावान आणि तो खरा आपला सोबती असतात <प्राथ> कारण सत्यनारायणाची पूजा असली का तीर्थप्रसादाला सगळेच जातात तसे सगळे जात आहेत जाऊ द्या पण तुमच्या सारखे खरोखर ज्याला आपण वाघाचे छावे म्हणू असे मर्द शिवरायांच्या मावळ्याचे वारसदार माझ्यासोबत आहे त्याचा मला अभिमान आहे तर तापलाय खूप गरम झालंय महाराष्ट्र रेकॉर्ड ब्रेक आणि शिवसेना प्रमुखांचं एक वाक्य मला आठवत आहे की ज्या वेळेला अशा उन्हामध्ये सभा व्हायच्या म्हणजे आता तर आपण हॉलमध्ये आहोत एसी कमी पडतोय उन्हा तानाच्या मोर्चात किंवा सभेमध्ये शिवसेना प्रमुख म्हणायचे की जमीन तापले वर्ण सूर्य आग ओकतोय पण मधली तुमची डोकी नुसती उन्हाने नाहीत तर अन्यायविरुद्ध लढण्यासाठी तापलेत की नाही हा महत्वाचा प्रश्न आहे कारण तर गरम असे सगळेच होतात हो विचाराने किती तुम्ही तापलायत आहेत हे महत्वाचं आहे त्याच्यावरती उद्या आपलं भविष्य आणि आपल्या महाराष्ट्राची नेमकी दिशा ही ठरवणार आहे ही दिशा आपण ठरवणार हे गद्दार नाही ठरू शकत हा सगळा जो काही इतिहास आपण मग अशी मी येताना मुंबईचा पवाडा ऐकत होतो माझी मैना गावाकडे राहिली संयुक्त महाराष्ट्राचा लढा आपल्यापैकी किती लोकांना माहिती संयुक्त महाराष्ट्राचा लढा काय तीव्रतेने लढला गेला आहे किती दोन तीन हात उभे फक्त राहिले असतील तो आकडा आहे एकशे पाच होतात हा सरकारी आकडा आहे पण जसं आता संजय राऊत आपण उल्लेख केला तुलशी गबाट तसंच त्यावेळेला एक परदेशी पत्रकार आल्या होत्या मुंबई लुटली जाते सगळ्या गुजरात्यांबद्दल माझा राग नाहीच आहे पण खास करून जे दोन तिकडे बसलेत त्यांना कल्पना नाही महाराष्ट्र हो त्यावेळेला पंतप्रधान पदी नेहरू बसले होते पदी नेहरू बसले होते आणि उघड्या गाडीतून नेहरू फिरायचे नेहमी अपेक्षा केली होती त्याही वेळेला अपेक्षा केली होती आणीबाणी नको म्हणून ज्याने आणीबाणी लादली त्या इंदिराजीने संपूर्ण देशाने शिक्षा दिली जरूर दिली पण नंतर जनता पक्षाने जे काय देशाचे धिंडोडे वाट लावली मग त्याच देशाने दे त्याच जनतेने पुन्हा इंदिराजींना पंतप्रधानपदी हो बसवलं याचं कारण संधी दिली होती पण संधीचं सगळं चिखल करून टाकलं माती केली आहे आणि त्या सगळ्या घडामोडीतनं आज जे आपल्याला हिंदुत्व शिकवत आहेत ते बाहेर पडले बोगस जनता आपलं भारतीय जनता पार्टी म्हणून एकूण जर काहीची वाटचाल पाहिली तर खूप खोलामध्ये जातील काँग्रेसनी मुसलमान अध्यक्ष करून दाखवावा काँग्रेस आणि तुम्ही बघा पण मला एक दोन गोष्टी आवडल्या त्यांच्या आत्ताचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत सप्काळ ते म्हणाले असं जर का असेल तर संघाने दलित संघ करून दाखवा आहे ना लावा ना शर्यत लावा आणि आता या येत्या वर्ष वर्षामध्ये संघाला सुद्धा शंभर वर्ष होत आहेत काँग्रेसला किती वर्ष झाली सव्वाशे दीडशे मग साधा एक आपण हिशोब मांडूया संघाच्या आतापर्यंतचे सगळे सर सरसंघ चालक त्याच्यामध्ये कोण दलित होतं कोण मुसलमान होतं आणि काँग्रेसचे काढा आणि ठेवा लोकांसोबत पण लोका सांगे ब्रम्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण अमित शहाजी छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही सांगून कोणी महाराष्ट्रापुरतं सीमित ठेवेल नाही नाही महाराष्ट्र सगळीकडे पोचलेले जगाच्या कानाकोपऱ्यात पोचलेले पण खरोखर तुम्हाला जर का त्यांच्याबद्दल आदर असेल तर शिवजयंतीला देशभर सुट्टी जाहीर करा करा देशभर आमच्या देशाचं दैवत इकडे येऊन नुसते मतांसाठी छत्रपती शिवाजी महाराज की बोलू नका त्यांनी खचून जाणारा कधी लढू शकत नाही लढायचं असेल पाण्यात उडी मारायची असेल पैलतीर गाठायचं असेल तर नाकातोंडात पाणी जाईल पण हिंमत असेल तर उडी मार नाही तर पंचा गुंडाळ्यांनी तसाच परत रणांगणात उडी मारायची असेल तर काय शिवसेनेचं तुम्ही काम करता या काळात सुद्धा म्हणजे हार जीत हा एक विषय झाला आपण मुळामध्ये काम कशासाठी करतोय हे सगळ्यांनी ठरवलं पाहिजे मग अशा त्या शिवास शिवसेना प्रमुखांच्या वक्तव्यामध्ये बबनरावांचा उल्लेख होता तसे सगळेच सगळे जुने कार्यकर्ते आहेत अधी चंद्रकांत खैरे सुना डाग पर्वाकडे बातमी आली खैरे साहेब नाराज चालले जा कुठे जात आहे जात आहे जाऊ शकत नाही ही माणसं जाऊ शकत नाही पण काय करायचं की एक कुठलं तरी वाक्य घ्यायचं आणि त्याचा पराचा कावळा करून टाकायचं चालले कुठे चालले आज सगळे माझ्यासोबत आहेत आणि माझ्यासोबतच राहणार आहेत कारण मुळामध्ये मी सांगतो तेच परत सांगतो तुम्हाला आपण मिळून माझा महाराष्ट्र जपणार तर माझ्यासोबत या माझ्याकडे खूप काही आहे खूप काहीतरी म्हणजे सारी गोष्ट आहे की बरं मी बघितलं आता मला मा वाटतं सकाळपासून आजपर्यंत बरेच मार्गदर्शन झाले एक फक्त मुद्दामून मला मी त्याचा फोटो काढून आणला आहे की आपली तयारी कशी पाहिजे मला वाटतं विनायक जी तुम्ही सगळं याचं मार्गदर्शन केलं ना बूथ मॅनेजमेंट ही माझ्याकडे भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र बूथ समिती गठन तपशील हे मुंबईचं आहे आपलीसुद्धा लोकं असतात तो इकडे तिकडे असं काय नाही की त्यांचीच लोकं आपल्याकडे असतात त्यांच्यात पण काय चाललंय मला रोज कळत असतं तर त्यांनी कसं केलं मांडणी कशी केली आहे मुद्दामून सांगतो त्यांनी आता ह्याच्याकडे माझ्याकडे मांडणी कशी केली आहे मुद्दामून सांगतो त्यांनी आता ह्याच्याकडे माझ्याकडे सगळं विभाग वगैरे आहे ते मी सांगणार नाही आता कोणी पाठवलं ते कळू शकेल पण हे मुंबईचं आहे ह्याच्यामध्ये जबाबदारी त्याच्यात नंबर एक आहे बूथ अध्यक्ष मग त्याच्या पुढे त्या माणसाचं पूर्ण नाव मोबाईल नंबर मग बुथ सरचिटणीस नाव पूर्ण नाव मोबाईल नंबर मग सदस्य लाभार्थी प्रमुख म्हणजे मला काय कळलं नाही कसला लाभ त्याचं सुद्धा नाव आणि मोबाईल नंबर मग सदस्य दोन सदस्य तीन करत करत दहा सदस्यांचं नाव त्यांनी दिलेले आहेत प्रत्येकाचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर ही तयारी आपण केली पाहिजे आणि पुढे सूचना आहे की बारा सदस्यांमध्ये किमान तीन महिला प्रतिनिधी असाव्यात त्याच्यामुळे तुमच्यावरती पण जबाबदारी असणार आहे नंतर किमान एक सी आणि एस टी प्रतिनिधी असावा ही त्यांची मांडणी आहे आणि या मांडणीने ते पुढे चाललेले आहेत ईव्हीएमचा घोटाळा आहे जरूर आहे योजनांचा गारुड नक्की आहे पण त्याचबरोबरीने बूथ मॅनेजमेंट हे फार महत्वाचं आहे बोगस वोटिंग तुम्ही खात्रीपूर्वक सांगता तुमच्याकडे एक सुद्धा बोगस मतदान झालं नसेल पण जर का आपले बूथ प्रमुख आणि पोलिंग एजंट त्यांना आपण ट्रेनिंग दिलं आपले होते पण भूत प्रमुख एवढ्यासाठी पाहिजे की तो यादीतल्या प्रत्येकाला नावानेशी चेहऱ्या सकट ओळखणारा पाहिजे आणि त्या टीम मधला एक जर का माझा पोलिंग एजंट असेल तर आलेला माणूस हा त्या मतदार यादीतला आणि नाव आणि त्याचा चेहरा जुळतोय कार्ड बोगस मिळू शकतो चेहरा अजून बोगस मिळत नाहीये पातळीपर्यंत ती लोक गेलेली आहेत आपल्याला सुद्धा त्याच पातळीपर्यंत जावं लागेल आणि पुढे काय करायचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे प्रत्येक वेळेला आंदोलन केलं पाहिजे आंदोलन केलंच पाहिजे पण इतर वेळेला जिथे जिथे आपण जातो म्हणजे मला हे एका काँग्रेसवाल्यांनी सांगितलं निवडणुकीनंतर घरी आले होते मला म्हणाले साहेब काय झालं आपलं विधानसभेला आपल्या तीन पक्षामध्ये जी काही खेचाखेची चालू राहिली होती त्याच्यामुळे जरा लोकं पण सम्रमत होती आणि या सगळ्या गदारोळामध्ये आपल्या सरकारने केलेलं काम हे आपणच मारून टाकलं कळलं तुम्हाला मग आपण आपल्या कामाबद्दल किती बोललो आपण सरकार यशस्वीपणाने चालून दाखवलं होतं अडीच वर्ष पूर्ण जगामध्ये करोनासारखं संकट असताना सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या साथीने सोबतीने आपण महाराष्ट्र <laughs> सांभाळून दाखवला होता <laughs> कर्जमुक्ती ही मी करून दाखवली होती दहा रुपयात शिवभोजन हे मी देऊन दाखवलं होतं मुंबईमध्ये पाचशे फुटापर्यंतची मालमत्ता कराची जी काय कर होता तुम्ही रद्द करून दाखवला होता छत्रपती संभाजीनगरमध्ये गुंठेवारी रद्द करून दाखवली होती अनेक गोष्टी मी करून दाखवल्या होत्या मी म्हणजे आपल्या सरकारने पण आपण काय राहिलं तुम्ही किती देत आहे एकवीसशे आम्ही तीन हजार तुम्ही किती देत आहे एवढे आम्ही तेवढे ह्याच्यात पुस्तक आपल्या चढावडीमध्ये राहिलं आणि आपण केलेलं काम म्हणजे लोकांना या लोकांनी जे काही भ्रमिष्ट करून ठेवलं होतं तो भ्रम आपण पुसून टाकू शकलो नाही आता ती वेळ आहे नाशिकमध्ये मग अशी कोण सांगत होतं वसंतराव तुम्ही सांगत होते प कोण तुम्ही आलं तर सुनील वगैरे की पहिला नगराध्यक्ष आपले होते हो ना तुम्ही मागाशी बोललात गुप्ते म्हणजे किती वर्षापासून आत्तापर्यंत नाशिकशी आपला संप संबंध आहे पण एवढ्या वर्षात आपण नाशिकसाठी जे जे काही केलं आहे ते केवळ नाशिक शहर नाही तर संपूर्ण नाशिक जिल्ह्यात हे आपण सांगितलं नाही तर मग काम करतोय कशासाठी त्याच्यामुळे हेही महत्वाचं आहे की प्रत्येक ठिकाणी जिथे जाऊ तिथे शिवसेनेने काय काय केलेलं आहे कारण मुळामध्ये आपली जी काय ओळख आहे मी मागे जाहीर सभेत बोललो होतो की शिवसेनेनी एक विश्वविक्रम केलेला आहे भारतीय जनता पक्षाने सांगाव त्यांनी काय केलंय विश्वविक्रम हे बोगस पन्नास वर्ष झाली त्या वर्षामध्ये शिवसेने विक्रम कसला गोमूत्र वाटपाचा हे असं थोतांड आपल्याकडे करायची गरज नाही त्याच्या वेळी बोलण्यासारखं खूप आहे पण विशेषतः त्यांनी जो एक अपप्रचार केला फेक नरेटिव्ह फेक नरेटिव्ह शिवसेनेने हिंदुत्व सोडलं उद्धव ठाकरेने हिंदुत्व सोडलं अरे मुस्लिम समाज आमच्या सोबत आला का आला कारण करोनामध्ये मी कधी जातीय भेदभाव केला नाही मी मुख्यमंत्री पदाच्या त्या इब्रतीला किंवा शान जी होती तिला डाग लागू दिला नव्हता सगळ्यांना समानतेने मी वागवलं होत आज जे काय भारतीय जनता पक्ष हे तुम्ही सांगा मला की कोणी हिंदुत्व सोडलं मी सोडलं का भाजपनी सोडलं आपण वक बोर्डच्या सुधारणा विधेयकाला विरोध जरूर केला का केला कारण एक तर त्या वक बिलाचा आणि आपल्या हिंदूंचा काडीचाही संबंध नाही आणि संपूर्ण दोन दिवसातली त्यांची संसदेतली भाषणं जर का तुम्ही ऐकली मला असं वाटतं तो एक कार्यक्रम करा ती नुसती त्या ठरावाच्या वेळेला अमित शहापासून सगळ्यांनी केलेली भाषणं फक्त सगळ्यांना ऐकवा अगदी अमित शहा बसले होते राजनाथ सिंग बसले होते किरण रिजिजू बसले होते पियुष गोयल बसले होते आणि त्यांच्या समोर त्या नितीश कुमारचं ते कोण ललन सिंग आणि तेलगू देशामचे जोरदार सांगत होते आम्ही मुसलमानांच्या हिताचं रक्षण काय ते जनता दल कोणता पर्यंत पक्ष जदयू जदयू करेल टीडीपी करेल आणि हे नेभळाटासारखे लाचारीने खाली मान घालून हसत होते हा कारण तुमची तिकडे सत्ता टिकवायला तुम्ही जो काही सत्ता जिहाद केला कडवट हिंदुत्ववादी शिवसेनेला तुम्ही दूर केलात आणि मशिदीत जाणारे चंद्रबाबूना तुम्ही सोबत घेतला आणि आमच्या आम्हाला सांगता आम्ही हिंदुत्व सोडलं आजपर्यंत तरी कोणत्याही पक्षाने भारतीय जनता पक्षाने अ मला नाही ते एकदा सांगा तरी तुमचं हिंदुत्व आहे तरी काय कारण शिवसेना प्रमुखांनी जे काय आम्हाला हिंदुत्व शिकवलेलं आहे ते हिंदू मुस्लिम म्हणून नाही आमचं हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व आहे जो या देशासाठी मरायला तयार आहे जो हा देशाला आपली मातृभूमी मानतो माझा मन माझा देश मानतो तो जातीपाती धर्माने कोणी असला तरी आमचा आहे ही शिकवण शिवसेना प्रमुखाने आम्हाला दिलेली आहे मग हे काय करतायत ज्याचा काल रात्री म्हणजे शिवसेनेचा कार्यक्रम होऊ नये म्हणून काल रात्री तुम्हाला मुहूर्त मिळाला हिंदू मुसलमानांनुसार लढवायचं म्हणजे हिंदूंना पेटवायचं मार मुसलमानांना दगड मुसलमानांना पेटवायचं मार हिंदूंवरती दगड आणि त्या दोन्ही दगडावरती पाय ठेवून तुम्ही सत्ता भोगायची हो मरतात कोण गरीब हिंदू आणि गरीब मुस्लिम मरत आहेत आणि आजही मी सांगतो की आम्ही राष्ट्राभिमानी आहोत जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला शिकवलं की प्रत्येकाने आपला धर्म आपल्या घरात ठेवावा घराच्या बाहेर पडल्यानंतर देश हाच माझा धर्म असला पाहिजे पण त्यावेळेला जर का कोणी त्याच्या धर्माची मस्ती करून आमच्या समोर उभा राहिला तर त्याच्या समोर मी कडवट राष्ट्रभिमानी हिंदू म्हणून मी समोर उभा राहिला ही शिकवण आहे मग एक राजकीय पक्ष भारतीय जनता पक्ष झाली परवाकडे हनुमान जयंती झाली हिंदूंच्या घराघरामध्ये भेटी दिल्या होत्यानी दिले कोणाच्या तरी एका तरी हिंदूच्या घरात आले पण या वेळेला प्रथम देशातल्या बत्तीस लाख मुस्लिम कुटुंबियांना ला सौगात आहे मोदी आणि भाजपच्या म्हणजे त्यांच्याकडे पैसा बक्कड आहे स्वतःच्या पैशातून म्हणजे भाजपनी जो काय ओरबाडला पैसा त्या पैशातून संपूर्ण मुस्लिमांच्या घरामध्ये सौगात वाटत आहेत म्हणजे हिंदूंना दिली घंटा यांना देत आहे सौगात आनंद आहे पण हे कधी ते मुस्लिम आम्ही केलेल्या कामामुळे माझ्यासोबत आले म्हणून तुम्हाला आता हे सगळं सुचतंय त्याच्या आधी काय करत होता बटेंगे तो कटेंगे म्हणजे महाराष्ट्रामधल्या निवडणुकीत बटेंगे तो कटेंगे आणि बिहारच्या निवडणुकीत और जितेंगे म्हणजे भेटी वाटणार आणि मतं जिंकणार हे आता ह्याच्यापासून हिंदू काय मुस्लिम काय सगळ्या धर्मियांनी हे सावध राहिलं पाहिजे आणि हे कोणाचेच नाही आहेत हे कोणाचेच नाही आहेत हे वापरा आणि फेका आणि आज येताना मुद्दा म्हणून आठवले म्हणून सांगतो कारण तुम्ही सगळेजण भगवे सगळे इशू आहे पण भगवा ही आमची ओळख आहे भगवा भगवा ही आमची ओळख आहे आणि हि आम्ही हिंदू कसे आहोत आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्ही मराठी आहोत आणि देशामध्ये आम्ही हिंदू आहोत हे माझं वाक्य नाही शिवसेना प्रमुखांचं वाक्य आहे त्याच्यामुळे आपलं जे एक कर्तव्य आहे हिंदव्या रंगाचं राजकारण तुमचा हिंदुत्वाचा अजेंडा हा तमिळनाडमध्ये चालणार नाही हा तमिळ आणि द्राविडी संस्कृतीचा अपमान आहे तो तमिळनाड सहन करणार नाही म्हणून युती तोडली होती अण्णावादई हा भाजपचा त्यांचं मला वाटतं प्रदेशाध्यक्ष खूप जोरात त्या भा अण्णा द्रमुक विरुद्ध बोलत होता पण या विधेयकाला विरोध केल्यानंतर दोन दिवसात स्वतः अमित शाह तिकडे गेले आणि अण्णा द्रमुक बरोबर युती करून आले अण्णा द्रमुक काय हिंदुत्ववादी आहे आणि केवळ तिकडे द्रमुकला हरवायचं कारण स्टॅलिन बसले त्यांच्या बोखांडे हो। त्यांनी त्या राज्यपालांच्या अधिकाराला सर्वोच्च न्यायालय ते राज्यपाल त्यांनी तसेच ठेवलेत भाजपनी ते जाऊ द्या पण निवडणूक जिंकण्यासाठी अण्णा द्रमुकांनी ज्यांनी वक्तव्या विधेयकाला के विरोध केला हिंदुत्वाला विरोध केला भगव्या राजकारणाला विरोध केला भगव्या रंगाच्या राजकारणाला विरोध केला त्यांच्याबरोबर बाजूला बसून सत्तेची मलई खाण्यासाठी त्यांच्या विरुद्ध लढणाऱ्या अण्णा मलईचा त्यांनी बकरा केला आणि कोणत्या तोंडाने तुम्ही माझ्यावरती आरोप करणार तुम्ही आरोप कराच मी तर आता पुस्तिका आहेत सगळी मी तुमच्या समोर ठेवणार आहे ही हिंदुत्वाच्या विरुद्ध यांनी काय काय सगळं काय कसं केलंय आणि मग आमच्यावरती त्यांना म्हणा आरोप करा हिंमत असेल तर की मी हिंदुत्व कुठे सोडले ते मला दाखवा पण फेक नरेटिव्हचा जर का आपण विचार केला तर मुळामध्ये भारतीय जनता पक्ष हा हिंदुत्ववादी आहे हेच मोठं फेक नरेटिव्ह आहे हेच फेक नरेटिव्ह आहे कारण तिकडे नितीश कुमार बरोबर ती युती केलेली आहे जो नितीश कुमार संघमुक्त भारत पाहिजे म्हणून बोल बोलले होते तिकडे त आंध्रामध्ये चंद्राबाबू बरोबर त्यांनी युती केले ज्या चंद्राबाबूला चंद्राबाबू मोदींना अतिरेकी बोलले होते आणि मोदी चंद्राबाबून युटन बाबू बोलले होते पण बसलेत मुफ्ती मेहबूबा मेहबूबा बरोबर तिकडे काश्मीरमध्ये बसले होते मग तुम्ही मला एक अशी गोष्ट सांगा की जी त्यांनी केलेली आहे आणि जी मी केलेली आहे असं आम्हाला साम्य दाखवा ना काय कोणत्या तोंडात तुम्ही आम्हाला सांगते की हिंदुत्व हिंदुत्व मुळामध्ये तुमचं जे हिंदुत्व आहे ते बुरसटलेलं आम्हाला मान्य नाहीच आहे तुम्हाला आम्ही सोडले आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही मी परत सांगतो पण हा जो काय भ्रम निर्माण करतायत आणि मगाशी जे काय मी तुम्हाला सांगितलं की एकमेकामध्ये दगड मारायला लावायचे इकडे बटेंगे तो कटेंगे तिकडे बाटेंगे तो जितेंगे मी काय चालले काय यांचं नेमकं काहीतरी तुम्ही एक लाईन धरा ना म्हणजे शिवसेना प्रमुखांच्या भाषेत आता समोर महिला आहेत म्हणून मी बोलू शकत नाही तो शब्द पण शेतामध्ये बैल जातो ना त्याचं त्याची लघुशंका करताना म्हणजे तुम्हाला कळेल नेमकं मला काय बोलायचंय असं वाकडं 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 कसं नका ना जाऊ जा, सरल। सरल जा ना सरळ सरळ जा मग आम्हाला कळेल की अरे हा तुम्ही खरोखर हिंदुत्ववादी आहात पण एकदा धरायचं एकदा मारायचं एकदा सौगात द्यायची एकदा अमुक करायचं एकदा तमूक करायचं म्हणजे काय करायचं आहे नि आज पण आम्ही तरी कधी जाऊन पाकिस्तान मधल्या नवाज शरीफचा केक खाऊन नाही ना आलो आमच्यापैकी कोणी जाऊन त्या था तिथल्या जिनाच्या थडगावती था डोकं टेकून नाही ना आलं आणखीन असं आम्ही काहीच केलेलं नाही आहे पण या देशामधले जर का मुस्लिम देशप्रेमी मुस्लिम आता परत मोहन भागवत म्हणाले की सगळ्यांना बरोबर घेऊन आपण राष्ट्र निर्मिती करू मुसलमानांसुद्धा शाखेत यायला तयार काही हरकत नाही आहे फक्त एकच ते देशप्रेमी असले पाहिजेत मग माझा त्यांना प्रश्न आहे की तुम्ही आता जी काय सौगात वाटली बत्तीस लाख कुटुंबियांना तुम्ही नेमकं ओळखलं कसं हो की हे देशप्रेमी आहेत आणि हा देशद्रोही आहे कसं ओळखलं तुम्ही बरं मला आणखीन एका गोष्टीचं नवल वाटतं आपल्याकडे हत्याबंदी आहे ठीक आहे माझा त्याला काही विरोध नाही आहे पण जे किरण रिजिजू बोलले होते की ते गोमास खातात ते तुमचे मंत्री आणि रस्त्यात कोणीतरी एक तुम्हाला संशय आला जसं तो आर्यन मिश्रा गेल्या वर्षी मारला होता कुठे हरियाणामध्ये का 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 तर काहीतरी मग त्यांनी त्याच्या गाडीमध्ये काहीतरी मास आहे म्हणून तथाकथित गोरक्षकांनी त्याचा तीस किलोमीटर पाठलाग केला आणि त्याला भर रस्त्यात गोळ्या घालून मारला मग त्यांनी गाईचं मास नेलं हा संशय आला म्हणून त्याला रात्रीचा पाठलाग करून मारला आणि इकडे सांगतो की जो रिजूजी सांगतात ते गोमास खातात ते तुमच्या बाजूला बसवून वक बोर्डाच्या विधेयक सुधारणेचं विधेयक मांडतात नेमकं तुमच्या हिंदुत्वाला काही शेंडा बुडखा आकार उकार आहे की नाही आहे आणि मग शेवटी या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर खरी जी काय एक जबाबदारी आहे ती आपल्यावरती आहे महाराष्ट्रावरती कारण महाराष्ट्र नेहमी देशाला दिशा दाखवत आला हे आपण इतिहासात ऐकलं आज आपण जर का उद्याची दिशा नाही दाखवलं तर इतिहास आपल्याला सांगितले अरे तो इतिहास होता पण हे सगळे नालायक निघाले आपण नालायक असता कामाने आपण नालायक होऊ शकत नाही ठीक आहे काही वेळेला खड्डे खुड्डे येतात पण त्याच्यावरती मात करून आपल्याला पुढे जाण्याची हिंमत पाहिजे आणि म्हणून मी नेहमी एक गोष्ट आली सगळ्यांना सांगतो म्हणजे असं आणि म्हणून असं नाही आणि म्हणून नाही का कारण अजूनही काही दाढी वगैरे वाढवलेली नाही आहे खाजवायला तर आणि मला अशी दुसऱ्यांचे वडील चोऱ्याची गरज पण नाही आहे जे आहे ते एसनशी त्यांना सोडून द्या तर लढण्यासाठी जशी तलवार लागते तलवार पाकडायला मनगट लागतं लागतं ना पण मनगटामध्ये तलवार पकडल्यानंतर पहिलं लढण्यासाठी मन असावं लागतं ते मन, मन तुमच्याकडे आहे की नाही ते पहिलं मला सांगा yes, या सगळ्या अगदी हा पराभव मी पराभव आणायला तयार नाही हा आपला पराभव खोटा दाखवला गेलेला आहे आज जरी बॅलेट पेपरवरती निवडणूक घेतली तरी आपलं सरकार पुन्हा यांच्या दुपटीने म्हणजे आता दोनशे अठ्ठ्याऐंशी च्या वरती जागा नाहीत म्हणून पण यांच्यापेक्षा जास्त संख्येने आणि मताने आपली जनता कारण मला माझ्या महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेवरती पूर्ण विश्वास आहे जरी आपण मोठे केलेले हे गद्दार उपराटे निघाले तरी माझ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनी आणि माझे सगळे बांधव हे असे उलट्या काळजाचे होऊ शकत नाही यांना यांची एक दिवस जागा दाखवल्याशिवाय अधिवेशन चाललं हे अधिवेशन हे अर्थसंकल्पीय अधिवेशन हे पुढे त्या अधिवेशनाकडे जसे आपण पाहिलं पाहिलं तर पाचवी बहुमत मिळवलेल्या अस्वस्थ सरकारने मांडलेला निरर्थक संकल्प होता हताश आणि निराशावादी असा हा संकल्प ज्या ज्या गोष्टी आणि खापर